श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. स्वामी भक्तांनो, मी Surekha, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. 2026मध्ये 14 जानेवारी बुधवारी सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्यावेळेस आपण संक्रांतीचा सण साजरा करतो. हा सण महिलांसाठी विशेष आवडता सण आहे आणि खूप महत्त्वाचा सण आहे. या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, एकमेकींना वाण भेटवस्तू देतात. तर मकर संक्रांति दिवशी स्नान करणे म्हणजे पुण्य नदीत स्नान करणे, दान करणे याला खूप पवित्र मानले जाते. दुपारी 3:13 सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि पुण्यकाळ हा 3:13 पासून ते 5:04 आहे. आता संक्रांत ही कशावर आलेली आहे? संक्रांतीचे आगमन हे बुधवारी 3:13 होत आहे. यावर्षी संक्रांती ही वाघावर आलेली आहे आणि तिचं उपवाहन हे घोडा आहे. यावेळी तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. तर तिने जे पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे ते आपण विशेषतः महिलांनी पिवळे वस्त्र ज्यावेळेस आपण संक्रांतीला व्यवसायाला जातो त्यावेळेस आपल्याला पिवळे वस्त्र घालायचे नाही. तिच्या हातामध्ये शस्त्र आहे म्हणजेच गदा आहे आणि तिने पायस म्हणजेच खीर, तिच्या पदार्थ म्हणजे पायस हे तिच्या जवळ आहे, खीर आहे आणि ती बसलेल्या स्थितीत आहे, पश्चिम दिशेस गमन करत आहे. आता वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूंवर परिणाम होणार आहे. तर हा संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढण्यासाठी म्हणून विशेषतः या संक्रांतीची ओळख आहे. तर या दिवशी कोणते शुभ रंग किंवा कोणत्या बांगड्या, कोणत्या कलरच्या बांगड्या महिलांनी घालाव्यात? तर हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे हे महत्त्व आहे. कोणत्या ना कोणत्या रंगाला काहीतरी म्हणजे कारण आहे. काही रंग शुभ मानले जाते तर काही रंग हे नकारात्मकताचे प्रतीक देखील मानले जाते. आता संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवी ही आपली, तिने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्यच करायचा आहे. मग पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे म्हणजे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. मग पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही म्हणजे तुम्ही हळदी कुंकूमधील हळद लावू शकता, तसेच तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता, त्याबद्दल काही नाही. फक्त पिवळ्या रंगाची वस्त्र किंवा साडी परिधान करायची नाही. तर कोणत्या रंगाचे तुम्हाला परिधान करायचं आहेत वस्त्र? तर हिरवा. हिरवा हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो आणि त्यामुळे संक्रांतीला हिरवा रंग हा हिरव्या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची आहे. हिरवा रंग हा निर्मितीचे प्रतीक असून सकारात्मकता असते. विशेषतः ज्यावेळेस नवी नवरी येते आणि तिचा हा पहिलाच संक्रांतीचा सण असतो, तर या संक्रांतीच्या दिवशी हिरवी साडी तिला वाण म्हणून देतात आणि तिनं ते हिरवी साडीच नेसावयाची असते. तसेच हातात देखील हिरव्या बांगड्या परिधान केल्या जातात आणि हिरव्या बांगड्या ह्या शक्यतो काचेच्या असल्या तर खूप छान. आपल्या भारतीय संस्कृतीत हिरव्या रंगाला विशेष महत्त्व आहे आणि महत्त्वाचे म्हणजे हिरव्या रंगाच्या साडीने देवीची ओटी देखील भरली जाते. त्यामुळे या दिवशी हिरव्या रंगाचं वस्त्र हे तुम्ही परिधान करा. तसेच लाल रंग देखील शुभ मानला जातो आणि महालक्ष्मीला लाल रंग हे खूपच प्रिय आहे. लाल रंग हा उत्साहाचं प्रतीक आहे, त्यामुळे लाल रंगाची साडी देखील तुम्ही परिधान करू शकता. केशरी किंवा भगवी, तसेच गुलाबी रंग देखील आनंदाचे प्रतीक आहे. केशरी रंग हे देखील शौर्य, बलिदान, दैवी शक्तीचे प्रतीक आहे. त्यामुळे तुम्ही केशरी रंगाची किंवा गुलाबी रंगाची मनप्रसन्न करणारी देखील साडी तुम्ही घालू शकता. मकर संक्रांत हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र देखील घातले जाते. आता काळ्या रंगाचे वस्त्र आपण का घालतो, तर शास्त्रीय कारण यामागे काय आहे, तर काळा रंग हा उष्णता शोषून घेतो, त्यामुळे शरीराला उबदारता मिळते आणि थंडीचे दिवस असल्यामुळे आपण जर काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर ते उष्णता शोषून घेऊन आपल्या शरीराचे संरक्षण म्हणजेच उबदारपणा शरीरात ठेवतो. त्यामुळे आपण काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो. तसेच बांगड्या देखील तुम्हाला हिरव्या किंवा लाल कलरच्या, गुलाबी कलरच्या बांगड्या घालावयाच्या आहेत. बांगड्या शक्यतो काचेच्या घालाव्यात आणि त्याच्यामागे चुडा हा देखील आपल्याला घालायचा आहे बांगड्यांच्या पाठीमागे. आता आपण या पुण्यकाळात दानधर्म देखील करू शकतो. थंडीचे दिवस असल्यामुळे तुम्ही शाल वगैरे गोरगरिबांना देऊ शकता. तसेच या पुण्यकाळात ज्या काही आपल्या नद्या आहेत त्यामध्ये तुम्ही स्नान करू शकता. मकर संक्रांती दिवसापर्यंत ते रथसप्तमीपर्यंत ही मकर संक्रांत आपण साजरी करत असतो आणि या सणादिवशी सर्व आपल्या जे काही आपल्या नात्यात कटुता आलेली असते ती सर्व विसरून आपण एकमेकांना तिळगुळ देऊन गोड बोलत असतो आणि गोड राहत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही या दिवशी तुम्ही कुणाला वाईट उणे दोने बोलू नका, झाडे तोडू नका, तसेच मांसाहार पूर्ण वर्ज्य करा. या दिवशी खूप आनंदात आणि चांगलं प्रत्येकांच्या मनात प्रत्येकाविषयी चांगली भावना असली पाहिजे. अशा पद्धतीने आपण मकर संक्रांतीचा सण हा गोड पद्धतीने साजरा करूया. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि असेच गोड राहा. तुमच्या जीवनात सर्व गोड निर्माण होऊ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.